त्यामध्ये प्रामुख्याने दहा हजार एक, आठ हजार पाच, पंधरा झिरो बारा, पंधरा झिरो डबल झिरो सहा, त्र्याण्णव झिरो पाच ह्या ज्या काही नवीन व्हरायटी आहेत याचे पानं पातळ आहे आणि ते तणनाशक मारलं की थोडं पिवळं पडतं, काही दिवस कोमात गेल्यासारखं होतं. असा प्रकार बऱ्याच शेतकऱ्याकडून आला. मग आपण बरेच केमिकल वापरत नाही, तणनाशक वापरत नाही. अशा ह्या काळामध्ये त्या मुख्य पिकावरती ऊसावरती जो दुष्परिणाम होत होता तो होणार नाही अशा पद्धतीचं हे केमिस्ट्री बाजारामध्ये आले. विशेष म्हणजे माझ्या कंपनीने लॉन्च केले आहे तुप्रो नावाचे तणनाशक आहे. या ज्या सगळ्या तुमच्या नवीन व्हरायटी आहेत त्या सगळ्या व्हरायटीला देता येतं. तीस एम एल मध्ये दहा पंप होतात, साधारण बाराशे रुपये एकरी खर्च आहे, म्हणजे दहा पंपाचा खर्च आहे. तीन एम एल एका पंपाला त्याचं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं तुमचं शिपरट, हरळ, गाजरपाला, मोहरी, सोयाबीनचं लंब, गोलपानाचा दुधानी, परत तांदूळ कुंद्रा या सगळ्या गोष्टी जातात. आणि जर समजा तुम्हाला तिथं जर बिलायत असेल तर टू फोर डीची जर जोड दिली तर बिलायत देखील जातं. आता एक दुसरा कन्सेप्ट समोर येतो आपल्याकडे, नवीन लागवड होत असताना ऊसामध्ये आपण हरभरा घेतोय आणि या हरभऱ्यात कुठलंच तणनाशक चालत नव्हतं, पण हे वापरल्यानंतर शेतकऱ्याच्या असं लक्षात आलंय की याच्यामध्ये ऊस आणि हरभरा जर दोन्ही असेल तर हरभऱ्याला कुठलाच मोठा परिणाम दुष्परिणाम होत नाही. हरभरा थोडा पिवळा पडतो आणि पिवळा पडतो तो एक तीन चार दिवस कोमात गेल्यासारखा होतो, शेंडे पिवळे पडतात. पण जर तणनाशक फवारण्याच्या पहिल्या दिवशी जर तुम्ही एक तासाची स्प्रिंकलरची ओल दिली आणि तणनाशकाचा स्प्रे केला आणि पुन्हा आठव्या दिवशी जर परत स्प्रिंकलरचं एक तासाचं जर पाणी जर सोडलं तर एक आठव्या ते बाराव्या दिवसापर्यंत पिवळी कळा येते. दहाव्या दिवशी म्हणजे आपलं हरभरा साधारण पंधरा दिवस असतानाच आपण फवारणार आहोत आणि फवारल्यानंतर दहा दिवस म्हणजे पंचवीस दिवसाचा हरभरा झाल्यानंतर आपण एखादं कीटकनाशक, टॉनिक आणि बुरशीनाशक घेतो, त्या ह्याच्यामध्ये कव्हर होतं. सोयाबीनमध्ये देखील पिवळी कळा येते, काही दिवस झटका बसल्यासारखा होतो, तसा प्रकार होतो. हे सूट होणारं तणनाशक आहे, हे देखील तुम्ही वापरू शकता. पण तणनाशकामध्ये वापरत असताना ओल हा विषय महत्त्वाचा आहे. ओल जमिनीत असावीच लागते. ओल कशी असावी लागते तर पाय ठेवला तर साधारण एक इंचभर तर आपला पाय आतमध्ये गेला पाहिजे. अशी ओल असली तर कुठलंही तणनाशक हे चांगलं परिणाम देतं. त्याचा परिणाम म्हणजे पैसे आपले फिटतात, नाहीतर रिझल्ट कमी जास्त होऊ शकतात. हेही तुम्ही वापरून बघा, इतकी एक विनंती माझी करतो. आणि सरांनी भरपूर असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचे व्यक्तिशः ऋण व्यक्त करतो. यानंतरचं अध्यक्षीय समारोपीय भाषण मी अण्णांना करायला विनंती करतो, त्यांनी सुरुवात करा.